मी माझ्या बहिणीला म्हणलं, तुझ्या मैत्रिणीसोबत माझी सेटिंग लावून दे बरं, तर ती म्हणली तिचं आयुष्य मला बर्बाद नाही करायचं. आतापर्यंत मला एक पण पोरगी पटली नाही, पण असं पण असू शकतं ना मी लय हँडसम आहे म्हणून पोरी विचार करत असतील, आयला एवढा हँडसम आहे आपल्याला भाव देईल की नाही म्हणून. मुली हे भोळ्या नसतात बरं, कोणाला दादा म्हणायचं, कोणाला तुम्ही म्हणायचं, कोणाला तू म्हणायचं हे त्यांना चांगलं माहीत असते. मी मेलो तरीही कोणाला काही फरक नाही पडणार, पण एखादी रोमॅन्टिक स्टेटस जर ठेवलं ना व्हॉट्सअपला तर सगळे विचारतात कोण भेटली, कुठली भेटली म्हणून. आम्ही त्या पिढीचे आहोत जे आम्ही क्रिकेट खेळत नव्हतो, फोनशी खेळत नव्हतो, तर मुलांसोबत लहानपणी नवरा बायकोचा खेळ खेळत होतो. <laughs> मुलगी स्वतःहून पटली तर चमत्कार, मित्रांना पटवून दिली तर उपकार, घरच्यांनी लग्न लावून दिली तर संस्कार, आणि आपण पटून घराकडे आणली तर नुसता घरी हाहाकार. बायकोशिवाय माणसं कशी राहतात मला काही माहीत नाही बरं. माझी शेजारीन काल गावी गेली दिवाळीला, तरी माझं मन लागत नाही. आज पेट्रोल पंपावर मी टाकी माझ्या गाडीची फुल केली तर एक बाई तिच्या नवऱ्याला म्हणून लागली, हा मुलगा आपल्या संजनासाठी बरा आहे का म्हणून. आतापर्यंत मला एकही पोरगी पटली नाही, पण असं पण असू शकतं ना मी खूप हँडसम आहे म्हणून मला विचारायला पोरी घाबरत असतील, यार याला इतका हँडसम मुलगा आपल्याला बोलेल की नाही म्हणून. सगळीकडे लग्ना अगोदर नवऱ्या मुलाची चौकशी करतात, मुलगा दारू वगैरे पितो का सर्व काही विचारून घेतात, आणि लग्न झाल्यावर तेच माणसं म्हणतात, दाजी तुमचा ब्रँड कोणता आहे सांगा दारू आणायची म्हणून. सगळ्या मुली मला म्हणतात कोणी ना कोणी तुझी गर्लफ्रेंड नक्की बनेल म्हणून, पण कोणती मुलगी असं नाही म्हणत की मीच बनतो तुझी गर्लफ्रेंड म्हणून. आता लग्नाचं सीझन सुरू झालंय, कोणाचा बाबू कोणाच्या पदरी पडेल काय माहीत. देव जे माझी आता परीक्षा घेत आहे ना त्याचा मी फॉर्म भरला नाही आणि फी पण भरली नाही, तरी पण मी परीक्षा घेतोय. लोक जिवंत असलं तेव्हा माणसाला नीट बोलत नाहीत आणि मेल्यावर त्याला हळूहळू बोलतात, उठ आता तरी बोल म्हणून. गणपती झाला, दसरा झाला, दिवाळी झाली, आता थर्टी फर्स्टची पार्टी करून जाणार आहे का पाऊस? गल्लीतले भांडणं लक्ष देऊन ध्यानपूर्वक बघत जा बरं, त्याच्याहून हे कळतं कोणाचं लपडं कोणासोबत आहे ते. <laughs> गल्लीतले भांडणं लक्ष देऊन ध्यानपूर्वक बघत जा बरं, त्याच्याहून हे कळतं कोणाचं लपडं कोणासोबत आहे. खूप त्रास होतो मित्रांनो जेव्हा रात्री स्वप्नामध्ये लग्न होतं आणि सकाळी उठून बायको सापडत नसल्यावर. शनिवारी आणि रविवारी तीच लोक ऑफिसला जातात ज्यांची लफडे ऑफिसमध्ये चालू असतात. सर्वात जास्त हरामी तीच लोक असतात जे तुम्हाला म्हणतात तुमचं लग्नाचं वय झालंय, लग्न कधी करायचे म्हणून, आणि त्यांची पोरगी पण देत नाही. पुरुषाच्या मनामध्ये दुसऱ्या बाईसाठी आणि बाईच्या कपाटात साडीसाठी नेहमी जागा खाली असते. पुरुषाच्या मनामध्ये दुसऱ्या बाईसाठी आणि बाईच्या कपाटात साडीसाठी नेहमी जागा खाली असते. तसं पाहिलं तर बाया कोणत्याच चुका मान्य करत नाहीत, फक्त एकच चूक मान्य करतात, तुमच्यासोबत लग्न करून माझी फार मोठी चूक झाली म्हणतात. पोरं कितीही बिजी असले ना तरीही वेळ काढून येणाऱ्या जाणाऱ्या पोरीकडे बघत असतात. ज्या मुली शाळेमध्ये खूप गणितामध्ये हुशार असतात त्या मुली स्वतःला लई शहाणं समजून पळून जाऊन लग्न करतात आणि मग शाळा सोडून देऊन बचत गटाचे अध्यक्ष होतात. एकदा ना गलीमध्ये लहान मुलाची पप्पी घेताना माझा नेम चुकला, तेव्हापासून शेजारीन मला पाहिलं की तिच्या कमरेवर लेकरू खाली सोडून देते. सर्व मुलांना वाटतं की त्यांना चांगला नवरा मिळावा म्हणून, पण मी तरी कोणाकोणाचे स्वप्न पूर्ण करू? सर्व मुलांना वाटतं की त्यांना चांगला नवरा मिळावा म्हणून, पण मी तरी कोणाकोणाचे स्वप्न पूर्ण करू? <laughs> आता कळतंय मित्रांनो, प्रत्येक मुलगी दिल नाही देत, काही मुली शिवा पण देतात. <laughs> काही मुलांची जवानी नुसता भावखान्यातच निघून जाते, मग अशा मुलांचं टकल्या मुलासोबत लग्न होते. काही मुली मला इतकं प्रेमाने दादा म्हणतात, कधी कधी त्यांच्या हुंड्याचं टेन्शन मला खूप येतं. काय फायदा झाला एवढं गणित शिकून जर आपल्यापाशी मोजायला पैसेच नसले तर? मित्र ते मित्रच असतात, मरून सगळे जरी नरकात भेटले ना तरीही सुधरत नाहीत. म्हणतात भावा यमराजची पोरगी बघलास का, लई मस्त आयटम आहे म्हणून, आणि ती तुझ्याकडेच बघू लागली म्हणतात.